हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार आठ सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न झालंय. अर्णवने चक्क ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंय आणि सगळ्यांसमोर सांगितलंय की ईश्वरी माझी बायको आहे, ईश्वरी अर्णव राजेशिर्के. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे कसं घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राकेश हा अर्णवच्या रूममध्ये येतो आणि त्याला म्हणतो, झालं का तुझं लग्न? पुढील सहा दिवसात तुझं लग्न ठरलंय आणि मी जसं म्हटलं तसंच होणार आहे. त्यामुळे अर्णव राकेशवर खूप चिडतो, पण त्याच वेळेस अंजली तेथे येते. त्यामुळे राकेश तिची खूप काळजी घेण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, अंजली तू आता काहीच काम करायचं नाहीये, तुझ्या लाडक्या भावाचं लग्न आहे, तसं माझ्या लाडक्या मेहुण्याचं सुद्धा लग्न आहे ना, पण तू स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची, तुला काही झालं तर तुझा भाऊ मला सोडणार नाही हे लक्षात ठेव. तेव्हा अंजली ही हसू लागते. अंजली तेथून गेल्यानंतर राकेश हा पुन्हा एकदा अर्णवला टशन देऊ लागतो. तर इकडे ईश्वरीच्या घरीसुद्धा सगळे खूप खुश असतात, लग्नाची तयारी करत असतात. ईश्वरी ही लग्नाची साडी, लग्नाचा शालू अंगावर घेऊन दाखवते. तर इकडे लावण्या ही सुद्धा लग्नाची साडी अंगावर घेऊन दाखवते. सगळेजण तिचं खूप कौतुक करतात. तेवढ्यात अर्णव तेथे येतो. राकेशचा उत्साह हा तर पाहण्यासारखाच असतो. राकेश हा अर्णवला म्हणतो, पहा तुझ्या लग्नाची शेरवानी सुद्धा आली आहे, आणि तो अर्णवच्या अंगावरही लग्नाची शेरवानी दाखवतो. सगळेजण अर्णव खूप हँडसम दिसतोय असं सांगतात. मामा अर्णवजवळ येतो आणि त्याला समजावून सांगतो, तुला जर हे लग्न करायचं नसेल तर आत्ताच नकार दे. अर्णव मामाला म्हणतो, आता ते बोलण्याची वेळ नाहीये, माझ्याकडे एक प्लॅन आहे. माझं लग्न आणि ईश्वरीचं लग्न यामध्ये अंतर आहे. माझ्या लग्नानंतर ईश्वरीचं लग्न होईल, तर तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर माझ्या लग्नाचं आमंत्रण तिला द्या, म्हणजे या राकेशचा खरा चेहरा तिला समजेल. मामा यासाठी तयार होतो. तर इकडे राकेश हा ईश्वरीच्या घरी असतो आणि तो ईश्वरीला कानातले सोन्याचे दाखवतो आणि म्हणतो, मला हे खूप आवडलेत, तुम्ही जर हे कानात घातलेत ना तर तुम्ही खूप सुंदर दिसाल. ईश्वरी हो म्हणते. नम्रता हे सगळं पाहत असते. थोड्या वेळाने बाबा सुद्धा तेथे येतात. ईश्वरीच्या मनात शंकाच असते की बाबांना आपल्याला काहीतरी सांगायचंय. सुप्रिया ईश्वरीसाठी बाबांनी बनवलेले हातातील सोन्याचे दागिने दाखवते, सोन्याच्या बांगड्या दाखवते. राकेश मनातल्या मनात विचार करतो, पाच सहा लाखाचे तरी असतील. सुप्रिया सांगते, हा आमचा आशीर्वाद आहे, तुझ्या बाबांचा आशीर्वाद आहे. ईश्वरी खूप इमोशनल झालेली असते. बाबा हे पेपरकडे पाहत असतात. ईश्वरी म्हणते, बाबा फक्त पेपरकडे पाहताय. तर सुप्रिया सांगते, हो त्यांना पेपर वाचायचा असेल ना, पेपर वाचल्याशिवाय त्यांच्या दिवसाची सुरुवातच होत नव्हती. नम्रता म्हणते, मी बाबांना पेपर वाचून दाखवू का? सुप्रिया यासाठी हो म्हणते आणि ती बाबांना पेपर वाचून दाखवू लागते. सगळेजण बाहेर जातात. तर नम्रता ही राकेशला विचारते, तुम्ही मला वचन द्या की लग्नानंतर तुम्ही ईश्वरीला खूप खुश ठेवाल.
राकेश सांगतो, हो मी हे वचन तुम्हाला देतो, ईश्वरीजींना कोणताच त्रास होणार नाही, मी त्यांना नेहमी खुश ठेवेल. नम्रता खुश होऊन तेथून जाते. तर राकेश विचार करतो, एक नंबरची बावळट मुलगी आहे, वचन द्यायला काय जातंय, मी तर पाच सहा वचन असेच देऊन टाकेल, पण वचन निभवायचे कोणाला, असा विचार करून तो खुश होतो. इकडे अर्णवच्या हळदीची मेहंदीची तयारी सुरू असते. अंजली त्याची नजर काढते आणि त्यानंतर राकेश हा तिचं काजळ घेऊन चक्क अर्णवला ही नजर लावतो आणि म्हणतो, तुला नजर काढण्याची नाही तर नजर लावण्याची गरज आहे. त्यामुळे अर्णव खूप चिडतो. इकडे बाबा हे पेपरकडेच पाहत असतात. पेपरमध्ये अशी बातमी असते की दोन वर्ष मुलीची फसवणूक करणाऱ्याचा पर्दाफाश. यावरून ईश्वरीला सुद्धा शंका येत असते. तर लावण्याच्या हळदीची तयारी सुरू असते, मेहंदी सुरू असते. तिच्या हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा घातला जातो. ती खूप सुंदर दिसत असते. म्हणजे एकूणच ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या लग्नाची जय्यत तयारी सुरू असते. तर ईश्वरी ही बाबांना विचारते, तुम्हाला मला काही सांगायचं आहे का, आणि आपण तुमच्या मनात जे काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, असं म्हणून ती बाबांना एक आयडिया देते की मी तुमच्यासमोर बाराखडी आणते, तुम्हाला जे काही बोलायचं आहे त्यावर मी बोट ठेवेल, तुम्ही मला डोळ्यांनी सांगा. बाबा यासाठी तयार होतात. इकडे अर्णव त्याच्या रूममध्ये असतो. जे काही होतंय ते त्याला सहन होत नाही. राकेश त्याच्या मागे मागे येतो आणि म्हणतो, हे घे माझ्या लग्नाची पत्रिका, लवकरच माझं आणि ईश्वरीचं लग्न होणार आहे आणि त्यानंतर ईश्वरी ही कायमची माझी होईल. हे ऐकून अर्णव खूप चिडतो आणि ही लग्नपत्रिका फाडून फेकतो. तेव्हा राकेश चिडून म्हणतो, तुला काही कळतं की नाही, लग्नाची पत्रिका वेस्ट केली, पण जाऊ दे, कुठे माझे पैसे गेले होते, मी आजीकडूनच पैसे घेतले होते, त्याची काळजी तू करू नको. तू लग्नाची पत्रिका कितीही फाडली तरी माझं आणि ईश्वरीचं लग्न होणार हे मात्र नक्की. अर्णव खूप चिडतो आणि चक्क राकेशचा गळा पकडतो आणि म्हणतो, हे लग्न मी होऊ देणार नाही. राकेश हसू लागतो आणि म्हणतो, मारून टाक मला, पण माझं आणि ईश्वरीचं लग्न होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. अर्णव खूप चिडतो. इकडे ईश्वरी ही बाबांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते आणि बाबांना बाराखडीनुसार बोलायला सांगते. नम्रता हे सगळं लिहून घेत असते. तर राकेश एका गुंड्याकडे पोहोचतो आणि या गुंड्याला सांगतो, भाई मला पैशाची खूप गरज आहे, मी दोन दिवसात तुमचे पैसे परत देऊन टाकेल. भाई त्याला धमकी देतो आणि पैसेही देतो. राकेश मनातल्या मनात विचार करतो, लग्नाच्या पैशांची सोय तर झाली होती, आता ईश्वरीबरोबर हनीमूनच्या पैशांची सोय सुद्धा झाली. राकेश तेथून जातो तर हा गुंडा आपल्या एका माणसाला राकेशच्या पाठावर पाठवतो. इकडे नम्रता बाबा काय बोलते हे सगळं लिहित असते. त्यावरून राकेश लग्न करणं असं ती लिहिते. बाबाला ती विचारते, तुम्हाला हेच बोलायचे का? बाबा नजरेचा इशारा करत नाही. यावरून नम्रता आणि ईश्वरीला समजतं की बाबाला आणखीन काहीतरी सांगायचंय आणि ते पुढेही बाबाला विचारू लागतात.
इकडे अर्णवच्या आणि लावण्याच्या हळदीची संपूर्ण तयारी झालेली असते. लावण्या तेथे तयार होऊन येते, तीही खूप सुंदर दिसत असते. आता लावण्या आणि अर्णवचं लग्न होणार म्हणून सगळ्यांनाच आनंद झालेला असतो, पण अर्णव मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. राकेश काय करतोय हेच त्याला आठवत असतं. अंजली तेथे येते आणि ती अर्णवला या लग्नाबद्दल विचारते. त्याला हे लग्न करायचं आहे की नाही याबद्दल विचारते, पण अर्णवचा निर्णय झालेला असतो. अंजली त्याला एक मंगळसूत्र देते आणि म्हणते की आजीने मला हे मंगळसूत्र दिलंय. तिने सांगितलं की आपल्या आईने हे बनवलं होतं, पण कधी स्वतः घातलं नाही. याचा अर्थ तिच्या सुनेने ते घालावं अशी तिची इच्छा होती, असं म्हणून ती अर्णवला हे मंगळसूत्र देते. अर्णवला आपल्या आईची खूप आठवण येत असते. त्याच वेळेस मामा तेथे येतो. अर्णव त्याला आपला सगळा प्लॅन सांगतो की तू ईश्वरीला माझ्या लग्नाचं आमंत्रण दे, माझ्या लग्नातच ईश्वरीला राकेशचं सगळं सत्य समजेल. मामा यासाठी तयार होतो. अर्णव अंजलीने दिलेलं आईचं मंगळसूत्र खिशात ठेवतो. तर इकडे ईश्वरी ही बाबांच्या मनातलं सत्य जाणून घेणार. त्याच वेळेस राकेश तेथे येतो आणि हे सगळं काही होतंय हे पाहून त्याला जबर धक्काच बसतो. तो म्हणतो, हे सगळं तर खूपच इंटरेस्टिंग दिसतंय, बाबा मनातलं सांगताय आणि मला माहिती आहे की त्यांच्या मनात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे बाबा सांगताय की लवकरात लवकर राकेशशी लग्न कर आणि माझा आशीर्वाद घ्यायला ये, असं म्हणून तो बाबाकडे रागारागाने पाहू लागतो. आता लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल, नाहीतर माझं आणि ईश्वरीचं लग्न होणार नाही असा विचार राकेश करतो. इकडे अर्णव आणि लावण्याच्या हळदीला सुरुवात होते. हळदीची प्रथा काय असते याबद्दल आजी सगळ्यांना समजावून सांगते की आता अर्णवची उष्टी हळद आपण लावण्याला लावणार आहोत. तर राकेश हा चक्क एका खोट्या गुरुजीला आणतो. हा खोटा गुरुजी सांगतो की हळदीमध्ये एक मोठं विघ्न आलं होतं आणि लग्नात जर कोणतंही विघ्न येऊ द्यायचं नसेल, ते टाळायचं असेल तर नवरा मुलगा आणि नवरी मुलीने लग्नाआधी कुलदेवतेचं दर्शन घ्यायला जाणं खूप महत्त्वाचं आहे. पण सुप्रियाला हे पटत नाही. तेव्हा राकेश हा तिला समजावून सांगतो, तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? तुम्ही काळजी करू नका, आम्ही सकाळी जाऊ आणि संध्याकाळी परत येऊ. सुप्रिया नम्रताला त्यांच्याबरोबर पाठवायचं म्हणते, तर राकेश म्हणतो, जर नम्रता आमच्याबरोबर आली तर आम्हाला कारने जावं लागेल, खर्च वाढेल, त्यापेक्षा मी आणि ईश्वरीजी बाईकवर जातो. सुप्रियाचा नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते. राकेशचा प्लॅन सक्सेसफुल होणार म्हणून तो चांगलाच खुश होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राकेश हा चक्क ईश्वरीला एका हॉटेलमध्ये घेऊन जाणार, परंतु त्याच वेळेस तेथे अर्णवसुद्धा पोहोचेल आणि तेथे पोलिसांची रेड होईल. अर्णव ईश्वरीला म्हणेल की राकेशने तुला अशा हॉटेलमध्ये आणलंय, पोलिसांची रेड झालीये. ईश्वरीला चक्कर येऊ लागते, तर अर्णव तिला म्हणेल, राकेशने तुला काही प्यायला दिलं होतं का? ईश्वरीला आठवतं की राकेशने तिला दूध प्यायला दिलं होतं. त्याच वेळेस पोलिसांपासून वाचण्यासाठी अर्णव चक्क ईश्वरीच्या गळ्यात आईने दिलेलं मंगळसूत्र घालणार आणि बाहेर येऊन पोलिसांना सांगेल की आमच्या दोघांचं लग्न झालंय, ही माझ्या लग्नाची बायको आहे आणि ही ईश्वरी अर्णव राजे शिर्के. हे ऐकून ईश्वरीला जबर धक्काच बसेल. म्हणजे आता अर्णवने चक्क ईश्वरीशी लग्न केलंय आणि सगळ्यांसमोर हे सांगितलंय की ईश्वरी माझी बायको आहे. मग आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा ट्विस्ट पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.